चॅनल आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सेजुल देशमुख आणि तुम्ही पाहत आहे संध्या लाईफ संपूर्ण महाराष्ट्रातील पत्रकारांचे आधार स्तंभ आणि दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासरावजी आरोटे यांच्या वाढदिवसानिमित्त जुन्नर येथील महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने आजी आजोबांना मिठाई व वा पादत्राणे वाटप करण्यात आले यावेळी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष संजोग काळदंदे तालुका सचिव नयन डुमरे संपर्क प्रमुख रवी गजे फैयाद इनामदार उपस्थित होते वृद्धाश्रमाच्या वतीने मनीषा खिलारी यांनी विश्वासरावजी रावजी आरोटे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या सर्वात प्रथम राजाराम पाटील वृद्धाश्रमाकडून श्री विश्वासराव साहेब आरोटे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा गजे साहेबांचं आपल्याला कायमच मोलाचं सहकार्य असतं साहेबांच्याच माध्यमातून साहेबांचा दोन तीन वेळा आपल्याकडे वाढदिवस साजरा झालाय त्यांनी वस्तुरूपाने इनामदार साहेब हे आपल्या आरोटे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या राजाराम पाटील वृद्धाश्रमातील आजी आजोबांना अं पादत्राने घेऊन आले आहे आणि गोड मिठाई वाटणार आहेत त्याबद्दल राजाराम पाटील वृद्ध सगळ्या संचालक मंडळाच्या वतीने आपण आरोटे साहेबांचे आणि त्यांच्या मित्रपरिवाराचे खूप खूप आभार आहोत आरोटे साहेबांनी आपल्या म्हणजे वाढदिवस मोठाही जाऊन एका हॉटेलमध्ये पण साजरा केला असता पण आपल्या कुटुंबात एक सदस्य आहेत ते आणि दरवेळेस ते, ते आपल्या आश्रमात येऊनच वाढदिवस साजरा करतात त्याबद्दल पुन्हा एकदा राजाराम पाटील उद्धवश्रमाकडून सगळ्या संचालक मंडळाच्या वतीने मी साहेबांचे खूप खूप आभार मानते धन्यवाद महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस आणि पत्रकारांचे खरं तर आमचे सर्वांचे आधारस्तंभ माऊली डॉक्टर विश्वासराव आरोटी साहेब यांचा आज एक जानेवारीला वाढदिवस नेहमी आम्ही वाढदिवस अतिशय साध्या आणि व्यवस्थित साजरा करत असतो याचं कारण असं की साहेबांची नेहमी साहेब एक सांप्रदायिक विचाराचं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचं अतिशय जीवनसुद्धा खडतर याच्यातून गेलेलं आहे आणि त्यांनीसुद्धा आमच्या सर्व पत्रकारांवरती याच प्रकारचे संस्कार केले आणि खरं तर अशाच प्रकारचा वाढदिवस साजरा करायचा आणि एकतर वाढदिवस साजराच करायचा नाही आणि आम्ही कोणी आमचा जो पत्रकार संघटनेचा जो मित्रपरिवार आहे किंवा जे पदाधिकारी आहेत ते असे कुठल्याही प्रकारचा हॉटेलला किंवा इतरत्र जाऊन वाढदिवस साजरे करीत नाहीत याचं कारण असं आहे की शालेय गोरगरीब विद्यार्थ्यांना वाया वाटप किंवा असे अनेक उपक्रम पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही जिल्ह्यात नव्हे तर वा राज्यात पार पाडत असतो आणि वाढदिवस हे फक्त एक निमित्त मात्र असतं खरं तर ज्येष्ठांची सेवा करणं हा आपल्या हिंदू संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे आणि ती संस्कृती जतन जपणं हे आपलं सगळ्यांचं आद्य कर्तव्य आहे कधी ना कधी कदि आयुष्याच्या एका वर्णावर आपण त्या जाणारा असतो परमेश्वराच्या यांनी जर आपण त्या वर्णावर पोहोचलोच तर यादा कदाचित आमच्यासारखीच काही मंडळी आम्हाला कुठेतरी मायचा आणि याचा हात नक्की आमच्यावर ठेवतील तुमच्या आशीर्वादाने आणि आजच्या साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की आपल्या सगळ्या वृद्ध ज्येष्ठ मातांना किंवा वडीलधारा मंडळींना आयुर आरोग्य आणि दीर्घ आयुष्य त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या सगळ्या पत्रकारांच्या वतीने आपल्या सगळ्यांना mm -hmm. प्राप्त हो अशी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या आशीर्वाद नेहमी आणि मार्गदर्शन आम्हा सर्वांना लाभो आम्ही तर खरं तर भाग्यवान पिढी आहोत की आपले ज्येष्ठांचे नक्कीच संस्कार आमच्यावर झाले या पुढील काळात असे सुसंस्कृत पिढी येईलच असं नाही असं एक ही एक धोका म्हणायला लागेल आपल्या हिंदू संस्कृतीला की तुमच्या संस्कारातून आम्ही घडलो आमच्या संस्कारातून ती पिढी घडेल आमच्यासारखी होईल असं नाही तर असो आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही आपल्या छोट्या खाणी एक सेवेची या निमित्तानं एक संधी आम्ही साधलेली आहे तर त्या एका भेटवस्तूचा छोटे गाणे आपण सर्वांनी स्वीकार करावा आणि आम्हाला तुमच्या आशीर्वाद लाभवेत हीच आजच्या दिवशी मी प्रार्थना महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे हे पत्रकारांचेच एक आधारस्तंभ नाही तर गोरगरिबांचे आजारस्तंभ आहेत संपूर्ण महाराष्ट्रात वाटप वया वाटप लहान मुलांना दत्तरे वाटप आमच्या पत्रकारांच्या सौभाग्यवतींना साडी वाटप प्रत्येक ठिकाणी सामाजिक वसा घेऊनच चाललो त्या त्यांच्या पायावर पाय ठेवून आम्ही पुढं चाललो आहे त्यांच्या सर्व संस्कार आमच्यावर झालेले आहेत त्यांचा आशीर्वाद आम्हाला आहे आणि ते जे सांगतात ते प्रत्येक गोष्ट आम्ही अनुकरण करून आज आम्ही वृद्धाश्रमामध्ये आ, या आणि खाऊ वाटपाच मिठाई वाटपाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलाय त्या या माउलींनी त्याचा स्वीकार करावा संध्या लाईव्ह प्रतिनिधी नयन डुमरे ओतूर अशा माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा